ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी विकास मंडळाचे आम्ही सर्व स्वयंसेवक पुणे ते पंढरपूर ही जलसंवर्धन वारीमध्ये सहभागी झालो आहोत. या वारीचा उद्देश एवढाच की विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासक्रमाव्यतिरिक्त महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची वारीची परंपरा आणि त्याचबरोबरीने वारीतलं अर्थकारण, वारीतलं समाजकारण, वारीतलं भक्तिकारण ह्या सगळ्या गोष्टी समजाव्यात, विद्यार्थ्यांना समाजाचे प्रश्न कळावेत आणि विद्यार्थ्यांनी त्या लोकांमध्ये जाऊन त्या प्रश्नांची उत्तरं शोधावीत, यासाठी ही वारी आहे. त्याचबरोबरीने आम्ही वारीमध्ये मोठ्या प्रमाणात श्रमदानही करत असतो. त्या ज्या ठिकाणाहून पालखी प्रस्थान होते त्या पालखीचं पालखीतळ साफ करणे असो, त्याचबरोबरीने वाहतूक नियंत्रण असो किंवा पालखीला जे काही संरक्षण देणं असो, अशा प्रकारची भरपूर कामे आम्ही या ठिकाणी या वारीच्या माध्यमातून करत असतो. लोकांमध्ये जलसंवर्धनासाठी या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात जनजागृती करत आहोत. भारूड असेल, पथनाट्य असेल, या सर्व माध्यमातून आम्ही या ठिकाणी जे काही आहे ते जलसंवर्धना बाबतीमध्ये आम्ही जनजागृती करत आहोत. रामकृष्ण.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.